हाय एव्हरीवन, आज अजून एक DIY केलेलं आहे मी. हे बघा, उशांचे जे कापड मी सकाळी तुम्हाला दाखवलं होतं, तर ते कापड शेवटी मी त्याच्या उशांचे आबऱ्यांसाठी यूज केलं आणि अशा उशा बनवल्या एकसारख्या, कारण या वेगवेगळ्या उशा होत्या, म्हणजे 100-100, 300-300 रुपयाला अशा वेगवेगळ्या उशा आणलेल्या आहेत. काही डीमार्टमधनं घेतल्या होत्या, काही अशा रस्त्यावरच्या एका व्हेंडरकडनं घेतल्या होत्या. मग ते सगळं असं वेगळं वेगळं दिसत होतं उशांची कव्हरं. मग ह्या सगळ्या उशांना मी अशी एकसारखी कव्हरं केली, त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या उशा एकसारख्या दिसत आहेत बघा. सो आज हे केलेलं DIY आहे फॉर पिलोज, DIY pillows आहेत. एकसारख्या आता झाल्यामुळे छान पण दिसत आहेत. तसंच हे बनवलेलं कव्हर पण आहे या सेटीसाठी. सो असं हे आज केलेले DIY.